ए सचिन बाजूला उतर. थांबा थांबा थांबा, अरे माय लवकर. थांबा थांबा थांबा, अजून पडली नाही लिंक. हा झाली, पडली पडली, थांबा थांबा, दोनच मिनिटं फक्त, दोन मिनिटं थांबा. हा दोन मिनिटं, एकच मिनिट, एक मिनिट फक्त. गौरव लिंक टाकली, एकच मिनिट फक्त, एकच मिनिट.
लेझर लेन्स उडवायच्या. अरे होऊ दे ना प्रेस, तातडीची प्रेस आहे ना पाटील.
जरांगे पाटील सुरू होते, लिंक टाकलेली आहे सर. हा
रेडी रेडी.
मराठवाडा लग हा लगेच सुरू होते.
पाटील साहेब, आज उपोषणाचा तुमचा आठवा दिवस आहे. सरकारकडून काही तुम्हाला संपर्क करण्यात आलेला आहे का? काय परिस्थिती आहे?
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आज अत्यंत आपण तातडीने यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या राज्यात समोर आलोय की मराठा समाजाला आज तातडीची विनंती आहे. हे दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. हे लेकरं आपले विद्यार्थी आहेत, त्यांचं भविष्य ते आजमावत आहेत. कुठं आपण आंदोलन राज्यभर करताय, आंदोलन सुरू आहे, त्या माध्यमातून माझी एक विनंती आहे, आपण शांततेत आंदोलन करावं, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना परीक्षापासून मुक्ता आलं नाही पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे. ते वाहनं त्यांचे ताबडतोबीनं स्वतः मराठ्यांच्या पोरांना पुढे होऊन ते वाहनं सोडून त्यांना त्यांच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे, तो सुखरूप घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंत सुद्धा गेला पाहिजे. याची काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची, कारण ह्या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. विद्यार्थी यांना परीक्षेला जाताना येताना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं पुढे होऊन घ्यायची आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं काय जे आंदोलनाची दिशा आहे ते आपण काय म्हणलो होतो मी बहुतेक अठरा एकोणीसला मुंबईला जाऊया आपण, तर आपण एकवीस वीस एकवीसच्या नंतर ते ठरवूयात. धुमधडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजांची, आपल्या पवित्र राजांची जयंती आहे, त्यामुळे जयंती काहींचा असा संभ्रम आहे की मागं पुढं करायचंय, काय करायचं. आपण आपले नियमाप्रमाणे, परंपरेप्रमाणे आपण शिवजयंती सुद्धा सगळ्यांनी शांततेत साजरी करायची आणि शिवजयंती राज्यभर झालीच पाहिजे. एक होता माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला शिवजयंतीचा, की शिवजयंती ही करा. आपल्याला जे अठरा एकोणीसला मुंबईला जायचं होतं, काही मेसेज होता की आपल्याला अठरा एकोणीसला मुंबईला जायचंय का, तर त्यामुळे शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आहे. आपण आपल्या गावात स्तरावरती शांततेत त्या साजऱ्या करा. मुंबईला जाण्यामुळे कन्फ्युज होते असं मला सांगायचं की कसं काय करायचं. तर शिव आता आपलं ते मुंबईला जायचं ठरलेलं नाहीये. वीस एकवीस पर्यंत सरकार काय करतं बघूया आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. त्यामुळे शिवजयंतीलाही कोणाचे काही गैरसमज असण्याचं कारण नाही. आणि मूळ प्रश्न, विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत दहावी बारावीच्या, त्यांना कसलीही अडचण कोणत्याही मराठ्यांच्या आंदोलकाकडून येऊ देऊ नका, त्याची गैरसोय होऊ देऊ नका. त्याच्या मदतीला तुम्ही स्वतः जा, त्यांच्या गाड्या काढून द्या, त्यांचं कुठेही अडचण नाही आली पाहिजे, याची पुरी खबरदारी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने घ्यायची.
अ, राज्यभरात मरा बस बंद आहेत.
काल एक काल उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली इथं आंदोलन झाले. हिंगोलीमध्ये जाळपोळ पण झाली. तुम्ही दोन तीन दिवस उपचार घेत होते म्हणून त्याचा रोष व्यक्त केला गेला होता. तर त्या अनुषंगानं आता तुमचं आज आव्हान काय आहे?
नाही, मराठा समाजाने शांततेत आंदोलन करायचे हे पहिल्यापासूनच, आजच नाही. शांततेत का बरं इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकायला पाहिजे. इतकं शांततेनंच एकत्र यायचं. आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमचे शेतीचे कामं उठाले. आता आम्ही आमच्या पोरासाठी दंड दंड थोपाटलेले जात. कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची. आपल्यात घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आताची तातडीची पत्रकार परिषद खरी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येत आहेत, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्या, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणतं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून. सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षेपर्यंत गेले पाहिजेत. याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. त्यांना कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझे हात जोडून समाजाला विनंती.
वीस एकवीस नंतर आंदोलन.
दिशा ठरवूयात असं तुम्ही म्हणाले, पण आता एक दोन दिवस तीन दिवस कुठलंही आंदोलन करू नका असं तुम्ही आवाहन करणार नाहीत का? राज्यात रास्ता रोको असेल किंवा इतर.
शिवजयंती आहे.
आणि समाजानं लोकशाही मार्गानं करावेत त्याबद्दल दुमत नाही, शांततेत किंवा करू पण नाही. वीस एकवीसच्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचे, एक विचारानच होणार आहे सगळ्यांचं. वीस एकवीस ला हे आपली अंमलबजावणी करतेत का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, तिथं काय लपून थोडंच आहे, ठासून आंदोलन करू. फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षेत आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्यात भीतीचं वातावरण पाहिजे नाही विद्यार्थ्यात. विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन कुठं सुरू आहे काय आहे, आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरी सुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजेत, कारण ते उद्याचं भविष्य आहे, त्यांचे उद्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळे कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे आणि मराठा समाज स्वतःहून पुढे व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा विद्यार्थ्यांच्या. आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण वीस एकवीस ला ते काय करतात बघूयात, समोर ठरवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबवा.
सरकारच्या वतीनं काल मंगेश चिवटे येऊन तुम्हाला भेटले होते. वीस तारखेच्या दिवशी अधिवेशनात जे काही मांडणार आहेत त्या संदर्भातले पत्र तुमच्याकडे देणार होते, तुम्हाला वाचायला पण देणार होते. ते पत्र आलं का? काय नेमकं त्या संदर्भातली चर्चा झाली, त्या पत्राचा आशय काय, त्याबद्दल सांगा.
नाही, पत्र नाही आलं, काहीच नाही आलं, ते येणार होते घेऊन, नाही आले. तेच शिष्टमंडळ, त्याच मागण्या, तेच तेच चालू आहे, त्यामुळे ते आले नाहीत. येतील, आंदोलक म्हणून आशा करणं काम आहे, पण अंमलबजावणीशिवाय आंदोलन आता थांबत नाही. माझा उपोषणाचा आठवा दिवस आहे, माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचार सुद्धा घ्यायला सुरू केलेले आहेत, परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्या त्याची अंमलबजावणी पाहिजे. मग काय व्हायचं असेल ते होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही थांबत.
नाही, पण अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्यासमोर सांगितल्या की या गोष्टीचं क्लिअर झालं पाहिजे, त्याबद्दल चर्चा काय झाली, त्याबद्दल तर मसुदा नेमकं लोकांच्या समोर अजून आला नाही.
मराठा समाज मुंबईला गेला, सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश घेऊन आलाय. पहिली प्रक्रिया मराठ्यांनी पार पडली, मराठ्यांना पहिले यश तिथं आलं. आता आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला, मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना पण घ्या, अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या, शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या. तीन तीन महिन्याच्या टप्प्यानं का होईना पण एक वर्षाचा तिला कालबद्धता काढा, तिच्यात तिला एक वर्षाची मुदत वाढ द्या. गुन्हे महाराष्ट्रातल्या आंतरवालीसह आजपर्यंतचे सगळे राज्यातले मागं घ्या, याबाबत आपण त्यांना त्या दिवशी सांगितलेलं. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेल्या व्याख्यासह तिची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती मात्र आम्ही आता मिळवणार आहे. आंदोलन त्यासाठी मुंबईला गेलो, आधी सूचना काढून आलो, ती मराठ्यांचं यश आणि हे आंदोलन आता ते अंमलबजावणीसाठी, कारण मध्ये पंधरा दिवस प्रक्रियेला लागतो, ते त्यांना दिलेला त्यांच्या कायद्याच्या नियमाप्रमाणे. आता वेळ नाही आमच्याकडे.
राज्य मागास आयोगानं जो अहवाल सादर केला सरकारकडे, त्याच्यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळण्याची शक्यता आहे.
आता ही टक्केवारी कशी काढली, विभागवार कसा त्यांनी याचं काय केलंय मला नाही सांगता, कारण कालच मागासवर्ग आयोगाचा अहवाल मुख्यमंत्री साहेबांना अधिकार आहे म्हणून त्यांनी तो स्वीकारला. आता मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून तो कॅबिनेट समोर जाणार आहे आणि तो मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे कॅबिनेट समोर ठेवण्यात. आता मागासवर्ग आयोगानं मराठी किती टक्के मागास याच्यावरून त्यांनी केलंय, त्यांच्या मनाने दहा टक्के केलंय, काही काही गैरसमज माहित नाही, कारण त्याला कारणबद्ध सोळा टक्क्यावरून बारा तेरा टक्क्यावर आले, बारा टक्क्या तेरा टक्क्यावर आता दहा टक्क्यावर आले. परंतु त्यात पडण्यापेक्षा गोरगरीब मराठा समाज ज्या वीस पंचवीस मराठ्यांना वाटत होता आम्हाला मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी गोरगरीब मराठा समाज लढलाय. मागासवर्ग आयोग याच आंदोलनामुळे गठीत झाला, याच गोरगरीब मराठ्यांमुळे, आणि तो अहवाल आलाय, तो एक कायदा बनल, तेही मराठ्यांनी नाकारलेलं नाही, त्यांनी ते घ्यावं. आणि हे आंदोलन मूळ ओबीसी आरक्षणासाठी उभा राहिलेलं आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या, ज्यांचे मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा निर्माण करा, म्हणजे त्यांना ओबीसी जात नाही. याचे फायदे असे आहेत की या आरक्षणामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या आणि कुणबीमुळे राज्यात आणि केंद्रात आमचे लेकरं मोठे होणार आहे. आणि ईसीबीसीचा असा फॉल्ट आहे, म्हणजे आता जे मागासवर्ग आयोगाचं देणार आहे, म्हणजे आता तेही द्यायला याच आंदोलनाला लावले, त्यामुळे त्याच्यावर काय आम्हाला नाराजी व्यक्त करायची गरज नाही. परंतु फक्त फरक सांगतो, ईसीबीसीचं आरक्षण ज्यावेळेस मिळालं होतं त्यावेळेस आमचे पोरं इतके ताकदीनं अभ्यास करून लढले, जिंकले सुद्धा, आणि आरक्षण रद्द झालं, त्या पोरांच्या निवडी झाल्या. आत्ता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर फाडतायत असे, इतके वेदना आहेत त्यांना. निवडी झाल्या तर नियुक्त्यात मिळाले, ते आरक्षण रद्द होऊन बसलं ना, मग ते तेच वाटलं पुन्हा होण्यापेक्षा तुम्ही तेही द्या, ज्याला घ्यायचं ते ते घेईल. पण मूळ आंदोलनाचा गाभा जे ओबीसी आरक्षणातला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू करा. इकडून हुकले तर इकडे राहते, म्हणजे चारही बाजूला होईल तर मराठ्यांचाच फायदा होईल.
याच्यासाठी आंदोलन. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, आंदोलन त्यासाठी उभं आहे. उद्या जर या मागासवर्ग आयोगाने दिलेला अहवालात दगाफटका मराठ्यांच्या पोराशी झाला तर पुन्हा त्या पोरांना फाशी घ्यायची वेळ येईल. हे चार दोन जे पाच पंचवीस जण आहेत ना, यांचा हट्ट आहे आम्हाला मराठा म्हणून पाहिजे. अरे मराठा आपणच आहेत, कुणबी म्हणजे शेतकरी. जुने आपले लोक कुणबी म्हणत होते शेतीला, अडाणी माणसं होती ती. शेतकरी आपण, मराठी आपणच, पण हाय तो हट्ट तर घे, आता काय करतो तुला ती. पण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
अ, शिवनेरीवरती शासकीय कार्यक्रम आहेत.
मागच्या दोन आयोगावर आयोगाने ज्या शिफारसी केल्या होत्या त्यात पहिली पहिल्या आयोगाने सोळा टक्के, त्याच्यानंतर दुसऱ्या आयोगाने तेरा टक्के आणि शिक्षणामध्ये साडे चौदा टक्के असं आरक्षणाची घोषणा केली होती, पण ते काही पुढं मार्गी लागले नाही. आता या आयोगानं दहा टक्क्याची शिफारस केलेली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे की बा हे अन्यायकारक आहे आणि यामध्ये मंत्रिमंडळानं, मुख्यमंत्री सरकारनं यात आणखी काही वाढ करून या संदर्भात निर्णय घ्यावा, पुन्हा रोष निर्माण होऊ नये म्हणून.
आणि तुम्ही अन्यायकारक म्हणताय, पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांना न्याय झालाच का? मराठ्यांच्या बाजून न्याय पंच्याहत्तर वर्ष सत्य सत्ता आहे, मराठ्यांच्या बाजून न्याय झाला तो आता झालाय. आता ते बी आमचे गोरगरीब कष्टकरी मराठे स्वतः बाह्या सारून रस्त्यावर उतारले, स्वतःचे लेकरं मोठं करण्याचे खूप नेते मोठे केले. अहो यांच्या एवढ्या दहशती होत्या मराठा समाजावर राजकारणी लोकांच्या, सगळ्या दहशतीच उडून गेल्यात. मराठा कोणालाच काही समजेना. कारण त्याचं कारण बी तसं आहे, तुम्ही सत्तर वर्ष अन्याय सहन करणार सगळ्यात मोठा समाज देशातला हे असं सत्तर पंच्याहत्तर वर्ष यांनी अन्याय सहन केला, आता नाही करू शकत ते. आमच्या हक्काचं आरक्षण आहे, ते आम्ही मिळवणार आहे, त्यासाठी आम्ही पुढे आलोय. आता आमचा खरा आम्ही लढल्यामुळं, आमच्याच लोक लढल्यामुळं आम्हाला न्याय मिळाला आता.
तुमच्या लढण्यालाच न्याय मिळतोय, पण शिफारस जर दहा टक्क्याची असेल तर ती अन्यायकारक असू शकते का? आणि पुढे पुढच्या काळात ते आंदोलन उभं राहू नये, जसं आता धनगर समाजाचं आहे, मुस्लिम समाजाचं आहे, सगळ्यांचं जसं आंदोलन आहे, तसं पुढच्या काळात मराठ्यांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही काही सरकारला विनंती करणार आहात, आवाहन करणार आहात की या चर्चेमध्ये कॅबिनेटमध्ये हा आकडा वाढवून ठेवावा, जो पूर्वी सोळा टक्के, साडेतेरा टक्के, साडे चौदा टक्के.
अहो ते घेणारच किती जण आहेत? आम्हाला ओबीसीतून मागणी आमची, ते घेणारे किती वीस पंचवीस जण आहेत ती. त्यांचे बी कुणबीच दाखले आहेत, पण त्यांनी ताकदीच्या सत्तेच्या जोरावर दाबून ठेवलेत काळावर त्यांच्या माथेराकडे. अरे कुणबी म्हणजे शेतकरी बाबा, तुला जर शेतीचा एवढा राग येतो विकून टाकून चंद्र राहायलाय ना, त्याच्यात काय लाज आहे? क्षत्रिय मराठे बी आम्हीच आहेत लढणारे, शेतीत कष्ट करणारे आम्हीच आहेत. फक्त त्याला कुणबी नाव होतं पूर्वीच. आता दहा टक्के कसं दिलं याची वर्गवारी आपण आता नाही करू शकत. जर आपल्याला अभ्यासपूर्ण बोलायला ठरलं आता नाही करू शकत, कारण तो अहवाल आता मुख्यमंत्री साहेबांना स्वीकारला, तो कॅबिनेट समोर ठेवण्याचा अधिकार मुख्यमंत्री साहेबांना. त्याच्यानंतर लक्षात येईल की खरी बाजू काय आहे. त्यामुळे ते देतील, ज्यांना घ्यायचं ते घेतील, ती काय जोर जबरदस्ती नाही. कुणबीचं ज्याला घ्यायचं त्याला ते घेईल, जोर जबरदस्ती नाही. फक्त मूळ आत्मा आरक्षणाचा हे आहे, कुणबी प्रमाणपत्र सगळ्या मराठ्यांना द्या ओबीसीतून, आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करून ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या, ही मूळ मागणी आहे. त्याच्यासाठी आंदोलन आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. सरकारला जर वाटत असलं ना, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना आम्ही कुणबी प्रमाणपत्र दिले आणि आता ज्यांच्या मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेतलाय, त्यांच्यासाठी हे हे आरक्षण ते आम्हाला मान्य नाही. मग तेही द्या अहवाल स्वीकारून सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करा आणि नोंदी सापडल्याच्या नंतर तेही प्रमाणपत्र मराठ्यांचे द्या.
अ,
चारही बाजूने मराठ्यांचा फायदा होईल, ज्याला जे आरक्षण घ्यायचं ते घेईल, आम्ही आमचं भाऊ कोणतं घ्यायचं.
शिवनेरी किल्ल्यावरती दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अ, शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते शासकीय. मात्र अ, तुमच्या आंदोलनाचा सरकारने कुठेतरी धसका दिला दिसतंय आणि सभा जो मुख्य सभा असते त्याचं ठिकाण बदललं आणि तातडीने पुरातत्व खात्याने मंजुरी देखील दिली.
नाही, आंदोलनाचा आणि माझ्या राजाच्या जयंतीचा काही अर्थार्थी संबंध नाही अजिबात. आंदोलन हा भाग वेगळा आहे, जयंती ही आमचं विश्वाचं दैवत आहे, ते आमचं आमचं पवित्र स्थान आहे ते राजांचं. तिथं असले बंधनं फंधनं आता ते कोणी घातलेत मला माहित नाही, सरकारनं घातलेत का जिल्हा प्रशासनानं घातलेत, त्यांनी ते उठवायला पाहिजे. पाच सहा संतीवर जाणार म्हणजे आमच्या देवाचं दर्शन आम्ही घ्यायचं नाही. लोक तिथं तिथं गेल्याच्या नंतर काय मिळतं जाणाऱ्याला माहिती काय ऊर्जा मिळते, तुम्हाला बंदी घालणाऱ्याला काय माहित छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय.
त्यांना अशी भीती आहे की किमान कुणी अ, त्या ठिकाणी विरोध होईल किंवा स- कार्यक्रमात काही गोंधळ होईल.
जयंतीला विरोध करणारे मराठी नाही तो, तुमचेच लोक येते मध्ये.
म्हणजे मुख्यमंत्री दोन मुख्यमंत्री येणार आहेत तिथं.
नाही नाही, जयंती हा विषयच वेगळा आहे आणि आंदोलन हा विषयच वेगळा आहे. मराठ्यांना आता सगळं कळायला लागलंय, राजकारण कुठं करायचं कुठं नाही करायचं, आणि हे राजकारण कुठं करतात आपल्या. याने राजकारण फक्त त्यांच्या अंगावर गुलाल पडून मोठं होण्यासाठी केलं, आमचं वाटोळं करायचं. आता मराठ्यांच्या ध्यानात आलं, यांना आपण मोठं केलं, हे आपलंच वाटोळं करायला लागले. मग लोकांपुढे हात पसरण्यापेक्षा आपले लेकरं मोठे करा ना, कोणापुढे हात पसरायची गरज नाही, नेत्याची फेत्याची काय गरज आहे कोणत्या जातीपेक्षा काय कोणत्या पक्षाला नेत्याला म्हणायची गरज आहे. आणि आता नाही मराठ्यावर दहशत राहील, ते पहिलं होतं, तो ऊस नेणार नाही, तो कापूस नेणार नाही, ते तो टोकरावर बसून ऊस न्यायला होते लोक. आता तो कस काय ऊस येत नाही, तो कापूस नेत नाही, ते दिवस संपले. आता कोण कोण मराठ्याला इथून पुढे आडवी अन्याय करता बघतोच ना आम्ही, आम्ही काय लेखावर करा बघतो आता मराठ्यावर कसा अन्याय होतो महाराष्ट्रात.
तुम्ही कुठं जयंती शिवजयंती साजरी करणार आहात, कशी साजरी करणार आहात?
ते आता मला शासनाशी बोलून ठरवावं लागणार, कारण मला जायचंय जयंतीला, पण मी उपोषणात उपोषणात सकट मी जाऊ शकतो का असं मी प्रशासनाला विचारणार आहे. प्रशासनाला म्हणतो, ते जर म्हणलं बा असंच जात मी अँब्युलन्स मधून बसून जाणार आहे, पण ते मी आज आज विचारणार आहे, मी बोलून घेणार आहे त्यांना.
कुठे जाणार आहेत?
नाही,
नाही नाही काय बघा, राजा राजा आहे, मी कुठं का जाय नाही, पण मला राजाच्या ठिकाणी जाऊन जयंती साजरी करायची, मी काय लोकांना बोललेलो येईल म्हणून, ते जर म्हणले उपोषणात जाता येते तर मी असंच उपोषणात जाणार, उपोषण करीत करीत आणि उपोषण करीत करीत माघारी येणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही या घडीला तयार आहात की उद्या जयंतीला सोमवारी ॲम्ब्युलन्समध्ये शिवनेरी किंवा आणखी कुठंतरी जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता.
आणि वेळी दिलेल्या आहेत काही ठिकाणं. तर जर प्रशासन असेल, करता येत असेल तर मला माहित नाही त्यातलं, कारण उपोषण सुरू असताना जाता येत नाही कुठंच. ही एक पहिला नियम आहे, कुठं जाता येत नाही. तुमचं आंदोलन सुरू, उपोषण जाता येत नाही. पण त्याच्यात काही सुलभ प्रक्रिया असली की एक दिवसासाठी या जाऊन तुम्ही उपोषण तुमचं गाडी सुरू राहता, अँब्युलन्स रेडी खुली कालपासून. आणि राजापेक्षा मोठं काय आपल्याला?
बरं, तुम्ही प्रशासनाने परवानगी दिली तर असं तुम्ही सांगताय, पण यापूर्वी या आंदोलनामध्ये बसण्यासाठी किंवा तुम्ही औषधोपचार घेण्यासाठी कुठे किंवा इथल्या सुरक्षेबाबत कुठल्या संदर्भात सुद्धा प्रशासनाला कुठल्या गोष्टी विचारलेल्या नाही. आता या संदर्भात तुम्ही काय विचारणार?
उपोषण सुरू आहे ना, त्यावेळेस उपोषण सुरू नव्हतं ना, मग काहीच गरज आहे कोणाला? माझा मालक फक्त मराठा समाज आहे, सहा कोटी, बाकी मालक पालक नाही कोणी. त्यामुळं हे आता उपोषण सुरू आहे ना, ही प्रक्रिया आहे ना सुरू, बंद नाही आहे ना. उपोषण बंद असतं. मी हॉस्पिटलला असतो उपोषण सोडून तर गेलो बी असतो, मी गेलेलो मी आत्महत्याग्रस्तांच्या बांधवांच्या भेटी द्यायला, कोणालाच नाही. प्रशासन मग मागून आलेलं आहे ते, पण आज प्रक्रिया सुरू आहे ना.
तसं प्रशासनाला परवानगी दिली आणि तुमची ही स्वतःला स्वतःच कळत असेल ना काय शारीरिक स्थिती आहे, शक्य वाटतं का जाणं?
नाही ते काय हो मग ते ते नाही ते काय हो ते
पण आम्हाला सगळ्यांना
कुठे जाणार तुम्ही नेमकं?
काय हो आणखी इकडे ठरा ना तर तुमचं लगेच पुढे धोरण सुरू झालं.
रायगडावर?
आमचं आणखी इकडे धोरण टेका ना, आणखी आणखी बोलायचंय.
कारण मंडपाची जागा बदलली म्हणून विचारलं जाते.
हे आता
नाही नाही ते मी राजकारणात हे बघा म्हणलं, मी आमचा खरंच सांगतो तुम्हाला, मी प्रामाणिकपणे समाज बी आता हुशार झाला. जो राजकारण आपल्या विरोधात कट कारस्थान करतो त्याच्याच विरोधात मराठा उतरतोय आता, असं आहे. म्हणजे कवा बी कुणी आलाय म्हणून राजकारण नाही करत ते. आज बोलले असले हे सोडितच नाही मग इकडून आता, कारण आता स्वतःचे लेकरं स्वतःला कळायला लागले. हे किती आपला फायदा उचलायला लागलाय गोड बोलून. कित्येक असे नेते असते इतके मोजता येणार नाहीत, इतक्या मराठ्यांच्या जीवावर मोठे झाले. आज तेच मराठ्यांच्या विरोधात बोलतात, मग कसं सोडते ना? स्वतःच्या मुलाचं जर तू मुर्दा पाडायला निघाला आमचा म्हणल्यावर मराठी कसं काय तुम्हाला सोडतील?
पाटील, उद्या रविवार आहे, परवा शिवजयंती आहे आणि तेरवा म्हणजे लगेच मंगळवारी अधिवेशन आहे. दोन दिवस राहिलेत मधल्या काळात. आणि काल सुद्धा इथं बघितलं, तुमच्या समोर घोषणा देत होते की आम्हाला आदेश द्या, आम्हाला काय करायचे ते सांगा. आणि बहुतांश असं जे आम्ही आढावा घेतल्यानंतर लक्षात येतं की लोक वाट बघतायत किंवा तुम्ही काय निर्णय घेणार, तुम्ही कुठली आंदोलनाची दिशा ठरवणार वगैरे वगैरे. तर या दोन दिवसाच्या काळामधलं काही तुम्ही लोकांना आवाहन करणार आहात, मराठ्यांना आवाहन करणार आहात?
हा, आपण वाट बघू. आपण संयमानच जिंकलोत, एकजुटीमुळे जिंकलोत. आपल्या कष्टकरी मराठ्यांचा, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण झालंय. विचारपूर्वक करू, बघू वीस तारखेला त्यांचं अधिवेशन एकवीस पर्यंत काही करतेत का. मग आता एकदा निर्णय घेतला का आमचे उरकालेले काम, पंच्याऐंशी टक्के आमचे काम उरकालेले आहे. आता मात्र पश्चाताप म्हणजे काय याची व्याख्या करायला सुद्धा सरकारला आता लोक ठेवावं लागते. इतके मराठी पश्चाताप आणते, असं आंदोलन होणार.
पण आता अं, हे सगळं अधिवेशन झाल्यानंतर एक अं, नेहमीचं अधिवेशन असेल अर्थसंकल्पीय, ते शेवटचं असेल लोकसभेपूर्वी. त्यानंतर अं, लोकसभेची आचारसंहिता लागेल असं जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्या काळात आंदोलन करणं आणि त्या आंदोलनाकडे फारसं कोणी लक्ष देईल असं वाटत नाही, अशी चर्चा आहे. तर हे सगळं पाहता त्याचं नियोजन.
अगोदर आंदोलन का अगोदर आचारसंहिता? अगोदर जनता, मग बाकीचे लफडे. तसं अगोदर आंदोलन सुरू आहे, आचारसंहिता ते आम्हाला नाही माहित. निवडणुकाच होणार नाही, निवडणुका घेणार नाही ती. एवढा मराठ्यांचा ज्वलंत प्रश्न असताना निवडणुकच काय घेते ते? घेणारच नाही. जिल्हा परिषदच्या त्याच्या आणखी घेतल्या नाही ती नगरपालिकेची, त्यांच्या सोयीनुसार होतं म्हणून. आता इथं मराठ्याच्या सोयीनुसार आहे ना. मराठ्यांचा प्रश्न आला की आचारसंहिता लावणार का तुम्ही? मग हे दोन मागच्या कोण नाही घेतल्या, ते घेणार नाहीत. मी हे प्रामाणिकपणे सांगतो, घेणार नाही. ज्वलंत प्रश्न आहे. एवढा मोठा समुद्रासारखा समाज आहे हो, सगळे टांगे कुंकडचे कुंकड उलटे पालटे होते नाही. पहिला मराठा नाही राहिला, त्यांच्या लक्षातच आहे ना आणखी. स्वतःच्या मुलापेक्षा जातीपेक्षा मराठ्यांना पहिल्यांदा अशी घटना घडली कोणीच मोठं नाही. आता समाज आणि स्वतःचे पोर आता राडे बास. समाज खूप हुशार झाला आमचा, आता खूप हुशार झाला. आमच्या समाजाला लई येड्यात काढलेले, आमच्या समाजाचा उपयोग करून घेऊन खूप लोक मोठे झाले. आता उतरती कळा जी शब्द आहे जुने, आता त्यांची उतरती कळा लागली. आता मराठी ते पिळूनच काढणार आहेत. ज्यांनी ज्यांनी आमचे हे केले ना त्यांना पिळूनच काढणार, आता सोडतच नाही. नेता म्हणजे काय कुणाच्या जीवावर दादा झालाय तो यांच्याच हेच त्याचे किस्से सांगवर घ्यायला, यांसाठी पॉम्पलेट चिटकायला, भांडणं करायला हेच मराठा आहे. यांच्या गाड्या लोटू लागायला हेच मराठा आहे. हे कोणाच्या जीवावर दादा आहेत? आणि यांच्या नादी लागणं सोपं आहे का भाऊ? अर त्यांना कळून थांबा ना तुम्ही, अंमलबजावणी करू नका. चला धन्यवाद.
पाटील, एक शेवटचं घेतो. मुंबईपर्यंत जे आंदोलन केलं त्याचं काहीतरी यश आपल्या पदरात पडलं. एकवीस पर्यंत आपल्या मनाप्रमाणे काही झालं नाही. त्यापेक्षा व्यापक असेल आंदोलन प्रशासन त्या दिल्ली गाठायची का?
दिल्लीला आरक्षणच नाही, नाही दिल्लीला गेलो असतो ना मी. दिल्ली एकशे दोन एकशे तीन घटना दुरुस्तीचा विषयच नाही आमच्या डोक्यातला. आमच्या डोक्यात ओबीसी आरक्षण आणि तेच पाहिजे आम्हाला, कारण आम्ही तिथे आहेत. त्यामुळे ते दिल्लीला काय तिकडे म्हणजे घेण्या दमायचं काम आहे.
पुन्हा मुंबई.
म्हणजे आमचं वावर नसून आम्ही दुसऱ्या नागरिक बसावं, घेण्या देण्याची दुसऱ्याची काही गरजच नाही ना त्या कामाची. फक्त एवढंच सांगतो, वीस एकवीस या अधिवेशनापर्यंत त्यांना अंमलबजावणी करणे, त्यांनी जर नाही केली पाचशे पश्चाताप म्हणजे काय असतो याची व्याख्या सरकारला करावं लागेल. इतकं ताकदीनं आंदोलन उभा राहणं शांत. मराठ्यांनी एवढं ताकदीनं उभा राहायचं ना, अरे लाखाने उभा राहिले तुम्ही नुसते तरी यांच्या पायाखालची माती सरकून दे फुल टेन्शन मध्ये. आणि नुसते खिचडी शिजली त्या हिंगोलीला, त्यांना घाम आला, खिचडी इकडे शिजती, घाम त्यांना तिकडे आला.
निवडणूक असं काही.
एवढं सोपं नाही. निवडणुका नाही, निवडणुका होणारच नाही, ते घेणारच नाहीत. निवडणुकाच काय विषय, गाड्या घेऊन त्यांना आमच्या तिकडे यायचं प्रचाराला, आमच्या दारात आरक्षणात नाही, इकडे कुठे यायला गाडी घेऊन वर थुकार करू. चलो धन्यवाद.